लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. मंजूर येथील कोल्हापूर टाईप bandhara एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 3 वेळेस पुराच्या पाण्यानं वाहून गेल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचं भविष्य अंधकारमय झालं आहे. त्यामुळे या बंधाऱ्याची तातडीनं दुरुस्ती व्हावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती व 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी या बंधाऱ्याचं शाश्वत व टिकाऊ काम करण्यासाठी निधी देणार असल्याचा शब्द मंजूर बंधाऱ्याच्या लाभधारक क्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांना दिला होता. त्या शब्दाची पूर्तता करून राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यातून 41 कोटी रुपये निधी मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी दिला आहे. अशा मोठ्या कामांसाठी शासनाकडून वारंवार निधी मिळत नाही. त्यामुळे मिळालेल्या निधीतून मंजूर बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम वेळेत व उच्च दर्जाचं करा अशा सूचना आमदार ashutosh kale यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना व संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत. आमदार ashutosh kale यांनी बुधवार दिनांक 7 मे रोजी पाटबंधारे विभागाचे अधिकारी व मंजूर बंधाऱ्याच्या लाभक्षेत्राच्या गावातील शेतकऱ्यांच्या समवेत मंजूर बंधाऱ्याच्या सुरू असलेल्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी केली. यावेळी सुरू असलेल्या कामाचा पाटबंधारे विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदाराकडून माहिती जाणून घेत आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कार्यकारी अभियंता ग प्र हार्दे, सहाय्यक अभियंता स ना देशमुख, कॉन्ट्रॅक्टर श्री यादव आदींसह कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी व मंजूर चास, नळी, हंडेवाडी, धामोरी, मायगाव देवी, कारवाडी, वेळापूर, बख्तरपूर आदी गावातील शेतकरी उपस्थित होते.
आज या ठिकाणी मंजूर कोपो bandhara याचं जे काही दुरुस्तीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. समवेत सर्व आपले पदाधिकारी, शेतकरी आणि सर्व अधिकारी आणि ठेकेदार हे सर्व उपस्थित आहेत. हे काम आपण पाहतोय का गेल्या अनेक वर्षांपासूनची शेतकऱ्यांची मागणी होती आणि खऱ्या अर्थाने याला फार मोठा खर्च आहे आणि एवढाच कालावधी आहे का हे काम यावेळेस होऊ शकतं आणि पाणी यायच्या आत हे काम होणं अपेक्षित आहे. आणि याच्यानंतर मला नाही वाटत का परत शासन याच्यामध्ये परत पैसे खर्च करेल, कारण एवढा मोठा खर्च या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित झालं पाहिजे, वेळेत झालं पाहिजे, जेणेकरून पुढच्या काळामध्ये इथे पाणी साठवता येईल आणि वर्षानुवर्ष इथं पाणी साठेल अशा पद्धतीने हे काम झालं पाहिजे, असे सर्व अधिकारी असतील, ठेकेदार यांना सूचना दिलेल्या आहे. शेतकरी पण इथं लक्ष ठेवू नये, कारण शेवटी त्यांचा जीवन मरणाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे काम परत होणे नाही, जे होईल ते याच्यातूनच होणार आहे. त्या पद्धतीने सर्व शेतकरी लक्ष ठेवून आहे. तर हे काम लवकरात लवकर व्हावं असं मी सूचना दिलेलं आहे. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.